नमस्कार मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तलाठी भरतीबाबत एक आनंदाची बातमी आहे. तलाठी भरती परीक्षेतील पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचं नियोजन शासनानं केलं आहे आणि येत्या 26 जानेवारीपर्यंत म्हणजेच आठवडाभरातच तलाठी परीक्षेचे जे पात्र उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीपत्र भेटू शकतं. मित्रांनो, सरिता नरके ज्या अप्पर जमाबंदी आयुक्त आणि तलाठी परीक्षा राज्य समन्वयक आहेत, त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा. तलाठी भरती परीक्षेतील गुणवत्ता जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील जातनिहाय आरक्षण आणि रिक्त जागांची संख्या लक्षात घेऊन अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा 13 जिल्हे वगळून इतर 23 जिल्ह्यांतील जागांबाबतचे नियुक्तीपत्र उमेदवारांना देण्याची कार्यवाही येत्या आठवडाभरात करण्याबाबत नियोजन सुरू आहे, असं सरिता नरके यांनी सांगितलेलं आहे बघा मित्रांनो. म्हणजे जवळपास 26 जानेवारी जी तारीख ठरलेली होती त्याच दिवशी होणाऱ्या तलाठ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत बघा मित्रांनो.